सांगली जिल्ह्यात सध्या जोरदार राजकीय भूकंप घडताना दिसत आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री जयंत पाटील यांचा दबदबा संपवण्यासाठी थेट देवेंद्र फडणवीस, अजित पवार मैदानात उतरलेत. भाजपा आणि अजित पवार यांच्या रणनीतीने सांगलीत नवा राजकीय खेळ रंगतोय. जयंत पाटील यांचा मजबूत किल्ला मानला जाणारा हा जिल्हा आता धडाधड पक्षप्रवेश आणि नेतृत्व बदलाच्या हालचालींमुळे खळबळून गेलाय. निशिकांत पाटील आणि सम्राट महाडिक यांना पुढे करून भाजप आणि अजितदादांनी थेट जयंत पाटलांच्या गोटात घुसून त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि लोकप्रतिनिधींना आपल्या गटात आणण्यास सुरुवात केली. अनेक स्थानिक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि जुन्या निष्ठावान मंडळींनी जयंत पाटलांकडे पाठ फिरवली असून जयंत पाटील यांचा बालेकिल्ला अक्षरशः रिकामा होताना दिसतोय. हा सर्व खेळ अत्यंत नियोजनपूर्वक रचला गेलाय आणि त्यामुळे जयंत पाटील यांच्या समोरील राजकीय अस्तित्वाचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. आता खरंच फडणवीस आणि अजितदादा जयंत पाटील यांना पूर्णपणे राजकीयरित्या नडणार आहेत का, याबद्दलच सविस्तर सांगते या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सांगली जिल्ह्याच्या राजकारणात सध्या जो गदारोळ माजलाय तो सामान्य राजकीय हालचाल नाहीये, तो म्हणजे थेट एका सत्तास्थानी असलेल्या ज्येष्ठ नेत्याच्या दबदब्याला आव्हान देण्याचा पूर्ण कटकारस्थानाचा खेळ आहे. हा नेता म्हणजे जयंत पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी प्रदेशाध्यक्ष, माजी मंत्री, सांगली जिल्ह्यातल्या राजकारणात पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेला नेता. पण सध्या या सगळ्या दबदब्यावर, प्रभावावर आणि संघटनेवर एका मागोमाग एक घाव घालायचा विडा उचललाय देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी. आणि त्यांच्या या प्लॅनमध्ये अडथळा आणणाऱ्यांपेक्षा त्यांना पाठिंबा देणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. गेल्या दोन अडीच वर्षात या तीन नेत्यांनी मिळून ठरवून योजनाबद्धरित्या सांगली जिल्ह्यात जयंत पाटलांचं वर्चस्व मोडण्याचा खेळ खेळायला सुरुवात केली. अजित पवार जेव्हा राष्ट्रवादीतून फुटले तेव्हा सांगली जिल्ह्यात फारसे लोक त्यांच्यासोबत गेले नाहीत, कारण जयंत पाटील इथले जबरदस्त नेतृत्व, त्यांच्या विरोधात उभं राहणं म्हणजे राजकीय आत्महत्याच. म्हणूनच त्यावेळी मोजके लोकच अजितदादांसोबत गेली, बाकीच्यांनी जयंत पाटलांचा हात पकडून ठेवला. पण त्यानंतर फडणवीस आणि अजितदादांनी पॉलिसी पद्धतीनं ही सत्ता उलथवण्याचं काम सुरू केलं. समोरून नाही तर आतून फोडा अशी संपूर्ण रणनीती आखली गेली. या रणनीतीत सर्वात महत्त्वाची भूमिका बजावली ती निशिकांत पाटील आणि सम्राट महाडिक या दोघांनी. त्यांना भाजप आणि अजितदादांनी पूर्ण बळ दिलं, त्यांच्या मागे राजकीय, आर्थिक, प्रशासकीय पाठबळ उभं केलं आणि मग सुरू झाली जयंतरावांच्या आमदारकीवर थेट घाव घालण्याची तयारी. मागच्या विधानसभा निवडणुकीत ते अगदी थोडक्यात म्हणजेच फक्त तेरा हजार मतांनी जिंकलेत. म्हणजेच जयंत पाटील यांच्या भक्कम जागेवरही दगड फोडता येतो असा मेसेज संपूर्ण जिल्ह्यात गेला आणि इथूनच सुरू झाला एक प्रकारचा उलटफेर. त्यानंतरच्या काळात म्हणजे युतीला पुन्हा एकदा पूर्ण बहुमत मिळाल्यानंतर नाराज, दुर्लक्षित आणि संधी शोधणाऱ्या नेत्यांचा मोर्चा भाजप आणि अजित पवारांच्या दिशेने वळू लागलाय. Fadnavis आणि अजितदादांनी नाराजी असलेले कळीचे मुद्दे ओळखून पक्षप्रवेशाचं दार उघडलं. पायघड्या घाला, जे येतील त्यांना घेत जा असा आदेशच दिला गेला आणि त्यामुळंच जयंत पाटलांच्या नाकाखालूनच त्यांचे जुने साथीदार, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि अगदी माजी आमदार, मंत्रीही दुसऱ्या गोटात सरकले. विशेष म्हणजे या सगळ्यात एक नाव जयंत पाटलांसाठी राजकीय दृष्ट्या धक्कादायक ठरलं, ते इद्रिस नायकवडी यांचं, जे कधी एकत्र राष्ट्रवादीत होते, त्यांना शरद पवारांनी शब्द पाळून आमदार केलं होतं, ते आता दुसऱ्या गोटात गेले. त्यांचे वडील इलियास नायकवडी हे स्वतः प्रदेश उपाध्यक्ष होते. तसंच विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील, माजी मंत्री शिवाजीराव नाईक, राजेंद्र देशमुख, दिग्विजय सूर्यवंशी, पद्माकर जगदाळे, विष्णू माने, मैनू बागवान ही सगळी नावं बाहेर पडायला लागली. तेव्हा सर्वांच्या लक्षात आलं की थेट जयंत पाटलांच्या घरात घुसून Fadnavis आणि दादांनी फोडाफोडीचं राजकारण सुरू केलंय. पण सर्वात मोठा धक्का तेव्हा बसला जेव्हा माजी मंत्री अण्णासाहेब डांगे वयाच्या नव्वदीत असूनही आपली दोन्ही मुलं घेऊन थेट भाजपमध्ये गेले. याच कार्यक्रमासाठी स्वतः मुख्यमंत्री devendra fadanvis उपस्थित होते. डांगे हे धनगर समाजातलं मोठं नाव, त्यांच्या पाठीशी असलेल्या शैक्षणिक संस्था आणि सूतगिरण्या हे बघता त्यांचं भाजपमध्ये येणं म्हणजे जयंत पाटलांसाठी मोठा धक्का होता. या सगळ्या प्रकारांमुळे जयंत पाटील अक्षरशः बरेच चिडलेत. त्यांनी पत्रकार परिषदेत म्हटले की ज्यांना जायचंय त्यांनी आत्ताच जावं, निवडणुकीच्या वेळेस कोंडी करू नका. हे वाक्य म्हणजे एक प्रकारे चेतावणी होती, पण तेवढ्यावर काही थांबायचं नव्हतं, कारण दुसरीकडे अजित पवार स्वतः सांगली दौऱ्यावर येऊन बेरजेचं राजकारण करा असं थेट आदेश देऊन गेले. त्यामुळे अजूनही काही मोठे चेहरे पक्ष सोडणार हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. तर सांगली जिल्ह्यात सध्या कधी काळी जयंत पाटलांचा दुर्ग मानला जाणारा प्रदेश अक्षरशः रिकामा केला जातोय. हे सगळं जयंत पाटलांसमोर घडतंय, डोळ्यासमोर पक्ष निसटतोय आणि त्यात कोणतीही दमछाक किंवा खळबळ नाही, कारण ही सगळी फोडाफोड योजनाबद्ध आहे, शांतपणे एका मागोमाग एक आणि टार्गेट ठरवून केली जाते. ही गोष्ट नक्कीच साधी नाहीये. Fadnavis आणि अजितदादा हे राजकीय आक्रमक खेळाडू आहेत हे त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केले. आता प्रश्न असा आहे की जयंत पाटील या झंझावाताला तोंड देणार का, की त्यांचा गड खरंच सरला? सांगलीच्या राजकारणात हा मोठा टर्निंग पॉइंट ठरू शकतो, कारण केवळ एक नेता घसरतोय असं नाहीये, तर एक संपलेला काळ, संपणारा पक्ष आणि त्यासोबत संधी शोधणारे खेळाडू ही सगळी कथा आपल्यासमोर उभी आहे. पण अजूनही पिक्चर अभी बाकी है, कारण जयंतरावांनी थेट निवडणूक जिंकून दाखवली आहे आणि कोणी काहीही म्हणू अजूनही या जिल्ह्यात त्यांचं नाव आहेच. पुढच्या काही महिन्यात या संघर्षाचा शेवट कसा होतो हे पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. सांगलीतल्या या मोठ्या राजकीय उलथापालथींविषयी तुमचं मत काय? जयंत पाटील यांना भाजप अजित पवार जोडीने खरंच मात करून दिली आहे का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.